बर्थडे केलं मी यावर्षी माझा.
Happy new year. 1 जानेवारी 2025. परत एकदा सुरुवात करूया. Hello, welcome to my YouTube channel. तर सगळे गोंडस लोक, तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. थोडंसं मला लेट झालं न्यू इयरचा जो काही माझा व्लॉग होता तो पोस्ट करण्यासाठी, बट येस, मला खात्री आहे की तुम्हाला खूप मजा येणार. ॲक्च्युली मला माहिती नाही आहे की व्लॉगमध्ये नेमकं काय काय, कसं कसं शूट करायचं आहे. जे काही मी नवीन वर्षात केलं त्या सगळ्या गोष्टी या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. I hope ते तुम्हाला आवडेल. इथून पुढे पण माझे काही प्लॅन्स आहेत, काही व्हिडिओज ठरलेले होते माझे जे मी शूट करणार आहे. नवीन वर्षाचा जो काही व्लॉग शूट केला तो असंच होतं, म्हणजे एकदम अनप्लॅन्ड होतं. लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला एंटरटेनिंग वाटलं तर तुम्ही शेअर करू शकता. अदरवाईज अजून काय करायचं असतं? सबस्क्राईब, हां, सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला प्लीज. तर स्टार्ट करूया आपल्या व्लॉगला. एन्जॉय. आज 1 जानेवारी 2025, तर माझ्या मम्मीचा बड्डे पण आहे आणि या शुभ मुहूर्तावर व्लॉगिंग पण मी स्टार्ट केलेलं आहे. मलाच नाही माहिती की या व्लॉगमध्ये काय काय होणार आहे. बघा, मीट आमचा बारक्या.
हाय.
हाय.
हॅलो.
तुझं नाव सांग.
एबी कोण नाही बघ.
नाही.
नम नम नम.
ये जा तू. कॉन्टेंट देईना काय नाही. ए काय? अरे हो, हा आमचा सगळ्यात छोटा भाऊ. हॅपी न्यू इयर बोल.
Happy boy.
हा, परत परत त्याला सांग ग, म्हणू.
Happy new year. Happy new year.
Happy Gunda.
Please chocolate दे ना म्हण.
पीस काके दोनों को.
Spiderman.
Spiderman.
Happy new year.
Pimbonan.
आज आहे 1 जानेवारी आणि माझ्या मम्मीचा बर्थडेसुद्धा आहे नवीन वर्षासोबतच. आणि आमच्या इकडे खूप ट्रेडिशनल पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट केला जातो, सो त्याच्यामुळे आम्ही सगळेजण पूजा करतोय. छान आहे, छान आहे.
वाढदिवसाच्या निमित्तानं गाणं सादर करत आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Aruna, happy birthday to you. चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Happy birthday to you.
असो, पण तंबाखू आणि जी काही अशा काही गोष्टी आहेत की त्या जगप्रसिद्ध आहेत, लोकांना माहीत आहे किंवा हे घातक आहे, पण तरीही लोक त्यापासून दूर जात नाही. कितीतरी तरुण पोरं वाया गेले, वाया नुसते गेले नाही, मरून गेले. आम्ही फक्त सांगू शकतो.
चारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति होतु मे जयमङ्गलम्.
चला हेच हेच काय.
हा, हेच खाणार. तुझा बर्थडे आहे.
इथे देखा.
पप्पाकडे बघ, पप्पाकडे. हा, चालेल, खाऊ घाल.
लगेच खाऊ घाला तुम्ही पण.
खावा, खावा चांगलं.
इकडे बघ. आपल्याला लाव तिथे आता.
किवी, तू अंधार सोड, तू इकडे बस.
Cat aesthetic. Meet my best friend Doctor Snehal.
हे आमचं दुसरं मांजर.
म्याव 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 म्याव.
ते लय गोड आहे बाबा.
बघ, इकडून नाही.
तूच गोड आहेस त्याच्यापेक्षा.
हे व्हेज, हे नॉन व्हेज, हे व्हेज बिर्याणी, हे नॉन व्हेज बिर्याणी. तर अशा प्रकारे झालेली आहे आमची नवीन वर्षाची सुरुवात. आणि मला नाही माहिती खरंच की ब्लॉगिंगमध्ये काय करायचं असतं काय नाही. आणि ट्राय केलं आहे मी काही गोष्टी कॅप्चर करण्याचा, या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा, आणि असंच मी पुढेही काही एंटरटेनिंग ब्लॉग्स आणेल आणि I hope ते तुम्हाला आवडतील. आणि मला हेही नाही माहिती की एंडिंग कसं करायचं आहे ब्लॉगची. तात्पुरतासाठी तोपर्यंतसाठी मी तुम्हाला हेच बोलू शकते की नवीन चॅनल आहे, सो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा यार, आवडलं असेल तर ठीक आहे, म्हणजे तुमची इच्छा. तर सध्यासाठी बाय बाय.